नमस्कार, नर्मदे हर. आपण आता निघालो आहे शहादा या शहरातून भाबरीच्या आश्रमात आणि आपल्या वाचकांनी म्हणजे श्री भागवत काका पुण्याचे यांनी आपल्याला दिलेली जी गाडी आहे त्या गाडीचा सदुपयोग आपण कसा करतो बघा. हे जे नळे आहेत, हे नळे आणि आपली बंद पडलेली जी मोटर होती सोलर, ती मोटर चालू केली आपण. काही सौर दिवे आणि अजून बरंचसं सामान. आपण काही चहाची किटली घेतली परिक्रमावासींसाठी, ती किटली, काही भांडी कुंडी, मिसळण्याचा डबा, बऱ्याच गोष्टी आहेत. अं, अजून काही इतर आश्रमाला देण्याचं काही सामान आहे शूलपाणीच्या गाडीतलं. हे सगळं घेऊन आपण आता भाबरीला निघालो आहे. आपले एक वाचक आहेत नंदुरबारचे, त्यांच्या मदतीने आपण सगळं साहित्य गोळा केलेलं आहे आणि इथं लवकरच परिक्रमावासींसाठी दहा संडासची योजना आपण भाबरीच्या आश्रमामध्ये करतो आहे. त्याचबरोबर आपण देवराईसाठी स्प्रिंकलर म्हणजे पाणी घालण्याची व्यवस्था, त्याचे नळे अशी सगळी योजना देखील इथून या गाडीतनं घेऊन चाललो आहे. श्री श्याम भागवत काका यांचे.